नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटल मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तालुक्यातील कोट पाष्टेवाडी येथील पांडवकालीन पुरातन कातळशिल्पाचे जतन करून पर्यटन दृष्ट्या विकसित करण्याची आग्रही मागणी सामाजिक कार्यकर्ते आबा सुर्वे यांनी शासनाकडे केली आहे. तालुक्यातील कोट पाष्टेवाडी येथील माळरानावर पांडवकालीन पुरातन कातळशिल्पे आहेत. ही कातळशिल्पे भावी पिढी तसेच इतिहास संशोधक यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून पर्यटन दृष्ट्या देखील हे गाव विकसित होण्याच्या मार्गावर आहे. खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन तर्फे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी एक अभिनव संकल्पनेनुसार डॉक्टर सदस्यांच्या घरी किंवा क्लिनिकमध्ये स्वच्छता आणि घरकाम करणाऱ्या मदतनीस महिलांना सन्मानित करण्यात आले.
पुढील कार्यवाही आपले सेक्रेटरी डॉक्टर आदेश भोसले यांना सुरू करण्यास सांगतो.
अ, आज आपण सर्व इथे जागतिक अ, महिला दिनानिमित्त अ, जमलेलो आहोत. अ, जागतिक महिला दिन उद्या आठ मार्च रोजी असतो, पण परंतु उद्या जागतिक महिला दिन तसेच महाशिवरात्र हे एकत्र असल्यामुळं आपण आदल्या दिवशी साजरा करण्याचं ठरवलं आहे. अ, जा आजच्या आजच्या कार्यक्रमासाठी आपले जे के जी बी एचे मेंबर्स इथे उपस्थित राहिले त्यांचे अ, सर्वात पहिल्यांदा मी आभार मानतो आणि स्वागतही करतो.
मोठ्यानं हुकम.
दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या कुणकेश्वर यात्रा उत्सवात संपन्न झाली. शुक्रवारी सहा देवस्वारांच्या आगमनाने संपूर्ण यात्रा परिसर हर हर महादेवच्या जयघोषात दुमदुमून गेला. रविवारी दहा मार्च दर्श अमावस्या या दिवशी देवस्वारांच्या सोबत पवित्र तीर्थस्नान केले जाते. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर पोलीस, महसूल, आरोग्य विभाग आणि अन्य सर्व विभाग सज्ज झाले असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी व्यवस्था करण्यात आली आहे. मार्गताम्हाणे येथील पॉवर हाऊस जवळील आगीत आंबा, काजू, सागाची झाडे जळून खाक झाली. यामध्ये बागायतदाराचे सुमारे तीन लाखांचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले असून वीज वितरण कंपनीने ठिणगी पडूनच आग लागल्याचे कबूल केल्याची माहिती त्यांनी दिली. महाडमध्ये महाशिवरात्री निमित्त श्री वीरेश्वर मंदिरात दोनशे किलो तांदूळाच्या रांगोळीने सजावट करण्यात आली. मंगेश गुरव, संदीप गुरव, अक्षय गुरव, अविनाश टक्के यांनी ही रांगोळी साकारली असून भव्य रांगोळी पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली.
सांगेली नवोदय विद्यालयात अन्नातून विषबाधा झालेल्या मुलांचे आरोग्य सुधारत आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शुक्रवारी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात तर शनिवारी सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्र आणि नवोदय विद्यालयाला भेट देऊन विचारपूस केली. जिल्हाधिकारी किशोर तावडे याबाबत सखोल चौकशी करून अहवाल सादर करतील, त्यानंतर कारवाई होईल. मात्र जिल्हाधिकारी यांनी असे प्रकार होऊ नयेत म्हणून कठोर निर्णय घेतला आहे, असे केसरकर यांनी सांगितले.
काय पाहणी केली आणि काय आदेश दिलेत?
एक गोष्ट अशी आहे की नवोदय विद्यालयावर पूर्ण कंट्रोल हा आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांचा असतो. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी अनेक निर्णय असे घेतलेले आहेत की पुढच्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये असा प्रकार घडू नये याच्यासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः इथले जे प्रांताधिकारी आहेत त्यांना जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जे नॉन ऑफिशियल मेंबर असतात, एका नामांकित स्कूलचे प्रिन्सिपल यांना मेंबर म्हणून घ्यायचे होते, त्याची उद्याच ते नेमणूक करतायत आणि त्याच्यामुळे याच्यावर कंट्रोल येईल. आणि एकंदरीतच स्वच्छतेच्या संदर्भात काल जी काय आम्ही पिक्चर्स बघितली आणि आज इथं आल्यानंतर साफसफाई केलेली आहे, परंतु ती रोज असली पाहिजे. आणि उद्या मी यांच्या जे कमिशनर आहेत त्यांना मी डेप्युटी कमिशनरना मुंबईला बोलवलेलं आहे आणि सर्व नवोदय विद्यालय आणि सर्व मिलिटरी स्कूल्स, कारण मिलिटरी स्कूललासुद्धा रेसिडेन्शियल व्यवस्था असते, तर त्या सगळ्यांच्या बाबतीतच मार्गदर्शक सूचना आम्ही सोमवारी निर्गमित करू, त्या सर्वांवर बंधनकारक.
हवामानात होणारे चढ उतार तसेच सुरू असलेल्या दहावी बारावीच्या परीक्षांमुळे काशीद बीचवर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. याचा येथील पर्यटनावर परिणाम दिसून येतो. यामुळे पर्यटन व्यावसायिकांना नुकसानीचा फटका बसला आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.